आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाला मोठा झटका. खासदार नवनीत राणा यांनी दिला युवा स्वाभिमान पक्षाचा राजीनामा. राजीनामा देताना खासदार नवनीत राणा यांना अश्रू अनावर. युवा स्वाभिमान पक्षाच्या सर्व पदांचा नवनीत राणा यांनी दिला राजीनामा.
प्राथमिक सदस्यपदाचा आणि कार्यकारी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. काय तुमच्या भावना आहेत?
एक छोटेसे संघटनाला एक मोठे पक्षाचं रूप देणं, जिल्ह्यात एक आमदार ज्या पक्षाने आमचे घडवलं, तिसऱ्यांदा एक पक्षाचे ते आमदार आणि त्याच पक्षाने एक खासदार अमरावतीला दिलं आणि त्याच पक्षाने एक छोटेसे कार्यकर्त्याला एवढे मोठी जबाबदारी खासदार म्हणून एक अमरावतीच्या रूपाने दिलं आणि आज त्याच कार्याचं आपल्याला राजीनामा जेव्हा द्यायला लागते तर ती भावना ऑब्वियस आहे की ती भावना मी जेव्हा तयारी करत होती ती भावना तशीच होती माझ्यासोबत आणि आत्ताही सुद्धा ती धाकधुकी, ते सगळी गोष्टी, कारण की एक पक्षामध्ये काम करणं, स्वतःच्या पक्षामध्ये काम करणं आणि त्याच्यानंतर एक नवीन इनिंग जे देशासाठी खूप आवश्यक आहे त्याच्यासाठी काम करणं, तर मला वाटते ती भावना प्रगट झाली आणि अध्यक्षांना आता राजीनामा देताना ते डोळ्यांनी आनंदाचे आसू म्हणा की जी भावना 12-13 वर्ष या पक्षामध्ये काम केलं, पूर्ण परिवाराला घेऊन एक पक्षाला आपण चाललो, तर ती भावना साहजिक आहे की ते डोळ्याच्या माध्यमातून, अश्रूच्या माध्यमातून आलेलं आहे.
ठीक आहे, हिंदी.